हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आळते इथं धाडसी चोऱ्यांचं सत्र सुरूच असून चोरांनी यावं आणि चोरी करून जावं अशी परिस्थिती झाल्याची चर्चा तालुक्याच्या ठिकाणी सुरू आहे. गेल्या काही दिवसात झालेल्या चोऱ्यांचा तपास अद्यापही लागला नसताना आज पुन्हा एकदा आळते हद्दीत भर दिवसा धाडसी चोरी झाल्याची घटना उघडकीला आली आहे. त्यामुळं चोरांनी पोलिसांसमोर मोठं आव्हानच उभं केलं असून हातकणंगले पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच शंका उपस्थित होतीये. आज दुपारी एकच्या सुमारास हातकणंगले वडगाव रस्त्यावरील मदरसाजवळील एका बंद घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी कपाटाचं लॉक उचकटून तब्बल पंधरा तोळे सोन्यावर डल्ला मारल्याची घटना उघडकीला आली आहे. गेल्या काही दिवसांपासून भर वस्तीत आणि दिवसाढवळ्या चोऱ्यांचं सत्र सुरूच आहे. आतापर्यंत तब्बल पाच ठिकाणी धाडसी चोऱ्या झाल्यात. त्यामध्ये दागिन्यांसह रोख रकमेवर चोरांनी डल्ला मारलाय, मात्र त्याचा अद्यापही तपास लागलेला नाहीये. आळते इथल्या इंग्लिश स्कूलसमोरील जाधव मळ्यातील शिवाजी जाधव यांच्या घरी, त्यानंतर तळ्याच्या माळ परिसर इथं मणवडे यांच्या घरी चोरी झाली होती. तसंच इतर दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न देखील झाला होता. त्यानंतर काही दिवसातच रहदारीच्या हातकणंगले वडगाव रस्त्यालगत असलेल्या रफिक अब्बास मुजावर यांच्या घरी भर दिवसा घरी कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी तब्बल पंधरा तोळे सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारलाय. मुजावर दाम्पत्य वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित आहेत. रफिक मुजावर हे त्यांच्या क्लिनिककडं आणि त्यांच्या पत्नी शबनम या गावातील मेडिकल दुकानात गेल्या होत्या. दुपारी एकच्या सुमारास त्या घरी परत आल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीला आलाय. यामध्ये पंधरा तोळे सोने, अर्धा किलो चांदी आणि दीड लाख रुपये रोख रकमेची चोरी झाल्याचा अंदाज आहे. याबाबत हातकणंगले पोलिसांना पाचारण करण्यात आलंय. या ठिकाणी ठसेतज्ञ आणि श्वान पथकालाही पाचारण करण्यात आलं होतं. मात्र श्वान बंगला परिसरातच घुटमळलं. चोरीचं सत्र सुरूच राहिल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.